हे फार हिमनगाचं टोक आहे अध्यक्ष महाराज. 97 नाही, प्रत्येक तालुक्यामध्ये 97 गुन्हे दाखल होतील इतक्या मोठ्या प्रमाणाचं याचं हे आहे. म्हणून याच्यासाठी दुसरंही एक या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलं आहे की याच्याविषयीचा कोणताही कायदा सध्या अस्तित्वात नाही, तो सरकार कायदा तयार करणार आहे का? आणि दुसरं, या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे उत्तरामध्ये सांगितलं की केवळ एका कंपनी, एका प्लॅटफॉर्मचं नाव घेतलं, बेटिंग कंपन्या या टीव्हीवर जाहिराती देतात, जंगली रम्मी, MPL, dream 11, my 11 circle, 1xBet यासारख्या बेटिंग कंपन्या ह्या महाराष्ट्राच्या नवीन तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम सुरू आहे. आणि याच्यात लाजीरवाणी गोष्ट अशी आहे अध्यक्ष महाराज, ज्यांना आपण सेलिब्रिटी म्हणतो ते सेलिब्रिटी याची जाहिरात करता, आओ खेलो रमी खेलो लुडो या प्रकारच्या आहे. तर म्हणून माझं महाराष्ट्र शासन हे पुरोगामी राज्य आहे, तात्काळ याविषयीचा कठोरात कठोर कायदा करण्याची या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची तयारी करायची आहे. याचं दोन येथे स्पेसिफिकली उत्तर द्यावं, मग बाकी पुन्हा काही दोन प्रश्न आहे ते आम्ही सांगतो.
सन्माननीय सदस्य किशोरजी जोरगेवार यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. हे खरं आहे की त्यांच्या मतदारसंघात घुग्घुस येथे एका ठिकाणी ज्या ठिकाणी सट्टा चालू होता त्या ठिकाणी 4 लाख रुपये एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुसरे आमचे सदस्य आहे आशिष भाऊ देशमुख, त्यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये दहेगाव रंगारी या ठिकाणी पोलिसांनी 1,29,560 रुपये इतका मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. आता यांनी जे सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीचे ॲप्स वापरून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सट्ट्याचे खेळ खेळवले जातात, या अनुषंगानं मान्य सदस्य महोदय मी आपणास सांगू इच्छितो की ह्या संदर्भात कायदा सध्या कुठलाही अस्तित्वात नाही आहे, स्ट्रॉंग असा कायदा. म्हणून स्वतः महाराष्ट्र सरकारने याच्याकरता आपण ज्या कायद्यामध्ये बसवू शकतो ते म्हणजे ऑनलाईन गेम बंद करण्यासाठी सध्या कुठलाही कायदा नसल्यामुळे ऑनलाईन गेमवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत information technology intermediary guidelines and digital media ethics code rules 2021 दिनांक 6/4/2023 रोजी भारतीय राजपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आले आहेत. या अनुषंगानं स्वतः मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून हा कायदा अधिकाधिक मजबूत करण्याकरताची विनंती केली आहे आणि निश्चितच लवकरात लवकर हा कायद्यामध्ये बदल करून त्याच्यामध्ये काही सूचना देखील राज्य शासनाने त्यांना ठरविलेला आहे, तर लवकरात लवकर आपण हा कायदा तयार करू.